गेवराईमध्ये तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. तर या उमेदवाराला हा निर्णय मला इथलं वास्तव माहिती आहे. हा निर्णय आपल्या भविष्याच्या एकीसाठी, हा निर्णय ओबीसीच्या हितरक्षणासाठी. अजून एक तुम्हाला एक मिनिट बोलेन. आपला एक शॉर्ट टर्म प्रोग्राम आहे. येऊ घातलेल्या 8-10 दिवसात आपल्याला एक निर्णय घ्यायचा आहे पटकन, पण पुढच्या 5 वर्षासाठी आपली एकीची भावना वाढणार आहे. वेगवेगळ्या समूहांना आपल्याला विश्वासात घ्यावं लागणार आहे. गावगाड्यातल्या सगळ्या जातीच्या लोकांना हात जोडून माझी विनंती आहे की आपण आज या 8-10 दिवसाचा वेळ कमी वेळ, निवडणुकीचा एक कालावधी लक्षात ठेवून आज आपण एखादा निर्णय घेतला तर या 10 दिवसापुरता हा निर्णय असेल. भविष्यात आपल्या सगळ्या जातींच्या बैठका, सगळ्यांचा विचार, सगळ्यांचा मान सन्मान राखून आपण भविष्यातली आपल्या ओबीसीची लढाई लढली जाईल. पण आत्ता आपल्या ओबीसीचे अनेक उमेदवार आहेत, त्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून विनंती आहे, या सगळ्या तरुणांच्या भावना ऐकून आपल्या या गेवराई मतदारसंघामध्ये सक्षम असणाऱ्या आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचे एक मिनिट, हे बघा, हे बघा, ओबीसीची लढाई आपल्याला लढायची आहे, पण आपल्याला आंबेडकरी जनता सुद्धा आपल्या बरोबर पाहिजे.
ऐकून घ्या सर्व.
भविष्यात ज्या गोष्टी मागच्या काळात झाल्या नाहीत, म्हणून या धनदांडग्याने, जात दांडग्याने तुमच्या घरावर नांगर फिरवण्याचा निर्णय घेतलाय. आपण आरक्षणवादी, आपण सामाजिक न्यायवादी, बाळासाहेबांचा पक्ष आहे, पण गावगाड्यातल्या 18 पगड जातीचं लाख मोलाचं मतदान या सक्षम अशा उमेदवाराला, कारण कालावधी कमी आहे. आपल्याकडे कुठलीही जादूची कांडी नाही. परत एकदा सांगतो की लगेच सगळ्या लोकांचा मान सन्मान राखला जाईल. तालुक्यात राजकारणात अनेक पद आहेत. एकदा आपल्या चळवळीला यश मिळू द्या. कुणाला वाटेल हाकेसरांनी येऊन काय निर्णय घेतला. आपण सगळा सोक्षमोक्ष लावून, सगळा विचार करून आपण या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं. ऐका ऐका, येऊ निर्णय आपण सभेत पण घ्यायचा होता खरं तर, पण तुमच्या आग्रहाखातर मी तुम्हाला एक सांगेन, एक सुशिक्षित महिला, पक्ष बाळासाहेब आंबेडकरांचा.
जनता जनता जनता, ओबीसी आणि दीनदलित आणि आदिवासी, भटक्या विमुक्त, मुस्लिम बांधव, कारण लोकसभेच्या वेदना आणि जखमा, त्याचे घाव भरून निघालेले नाहीत. म्हणून आम्हाला क्रांतिकारी भूमिका, सोशल इंजिनिअरिंग आम्ही या गेवराईमध्ये करत आहोत. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, सगळ्या ठिकाणी आम्ही पर्याय देऊ शकलो नाही हे आम्हाला मान्य आहे, कारण आम्ही गरिबाची पोरं आहे, आम्ही मागासवर्गीयांची पोरं आहे. आमच्या हातात राजसत्ता नाही, आमच्या हातात पक्ष नाहीत, पण आम्ही तात्पुरता हा बाळासाहेबांच्या पक्षाचा निर्णय घेतलाय आणि भविष्यात असे निर्णय होतील. महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना 5-25 ओबीसीचे आमदार या कायद्याच्या सभागृहात निवडून द्या आणि ते माना डोलवणारे नाही, तर ते ओबीसीच्या प्रश्नावर बोलणारे, भांडणारे, रस्त्यावर उतरणारे असतील, एवढा आशावाद तुमच्या समोर व्यक्त करतो.
7, अनुक्रमांक 7, प्रियंका.
नाव घेऊन सांगा साहेब एकदा.
गेवराईमध्ये हे बघा, या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी ओबीसीची ठाम भूमिका घेतली त्या दिवशी आम्ही जाहीर केलं होतं की काही ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना आम्ही पाठिंबा देत आहोत, कारण राजकीय पक्षांनी सगळ्या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या एकाही उमेदवाराला तिकीट दिलं नाही. आम्ही काही वंचितच्या उमेदवारांना उघड पाठिंबा देणार हे जाहीर केलेलं होतं आणि त्या आमच्या बोलण्याप्रमाणे, त्या शब्दाप्रमाणे आज आम्ही इथं सौभाग्यवती प्रियंकाताई खेडकर आणि एकच सांगेन, जाता जाता एकच सांगेन की हा एका सामान्य कुटुंबातल्या पोराचा शब्द जमिनीवर पडू देणार नाहीत. धन्यवाद.